की दिल्लीची निवडणूक झाली आणि दिल्लीची निवडणूक झाल्यानंतर त्या निवडणुकीमध्ये आमचं सरकार आल्यानंतर अच्छे दिन आएंगे म्हणून एक वचन दिलं गेलं. लोकांनी भरघोस मतं दिली. मतं दिल्यानंतर आता ते बोलतायत की अच्छे दिन म्हणजे आमच्या गळ्यात अडकलेली हड्डी आहे, अच्छे दिन हमारे गले में हड्डी बनकर अटक गई है. मग आता ही हड्डी काढणार कोण? आणि जर का या सगळ्या निवडणुका एकत्र आल्या असत्या तर त्या अच्छे दिनाच्या एका भूलतापापायी सगळे मतदान त्याला करून बसून आज कपाळावरती हात मारण्याची वेळ आली असती. मग या एकत्र निवडणुका घ्यायच्या, कारण लोकसभेच्या निवडणुकीनंतर जेवढ्या जेवढ्या राज्याच्या निवडणुका झाल्या या सगळ्या निवडणुकांमध्ये आसाम वगळता सगळ्या राज्यामध्ये तिथल्या तिथल्या प्रादेशिक पक्षाने तिथल्या तिथल्या लोकांना निवडून दिलेलं आहे. कारण थोडासा वेळ गेला, अवधी मिळाला, लोकांना एक थोडासा भ्रम होता, पडदा बाजूला झाला, लोकांना कळायला लागलं की बाबा खरं कोण खोटं कोण. पण ह्या निवडणुका जर का एकत्र झाल्या तर हे जे काय गळ्यातली हड्डी कोणाकोणाच्या कशी अडकेल हे हाडूक काढणार कोण? पुन्हा पुढच्या निवडणुकीची वाट बघायची, तोपर्यंत ते हाड असं अडकलेलं असेल धड चघळताही येत नाही आणि गिळताही येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की एकत्र निवडणुका घ्यायच्या असतील जरूर घ्या, पण त्या निवडणुकांमध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्री प्रचाराला कोणत्याही व्यासपीठावरती जाता कामा नये. आणि जर जाणारच असेल तर अगदी अपक्ष उमेदवाराच्या सुद्धा प्रचाराला त्यांनी जायला पाहिजे. जा, हा देश सगळ्यांचा आहे, निवडणूक लढणं, निवडणूक जिंकणं हा सगळ्यांचा अधिकार आहे. आणि पंतप्रधान तुम्ही सर्वांचे आहात, मुख्यमंत्री तुम्ही सर्वांचे आहात, तुम्ही तुमच्या भूमिकेमध्ये असा पक्षपातीपणा करू शकत नाही. आणि मुळामध्ये ह्या निवडणुकांमध्ये तुम्हाला रस घेण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला जबाबदारी दिलेली आहे, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही बाकीचे असतो ते आमचं काम करू.